Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंढरपूर नगरीत आज आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रासह देशभरातून आलेल्या 20 लाखांहून अधिक वारकऱ्यांनी विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली. ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात संपूर्ण शहर भक्तिरसात न्हाले. सकाळी पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडली. वारकऱ्यांनी चंद्रभागा नदीत स्नान करून आध्यात्मिक शुद्धी प्राप्त केली. घाटांवर स्वच्छता, पिण्याचे पाणी, पोलीस बंदोबस्त, वैद्यकीय सुविधा यांच्यासह सर्व सोयीसुविधा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आल्या. उजनी धरणातून विशेषतः पाणी सोडून चंद्रभागेला पुरेसा प्रवाह देण्यात आला होता. यंदा पहिल्यांदाच ऑनलाईन दर्शन आरक्षण प्रणाली कार्यान्वित करण्यात आली. त्यामुळे मंदिरातील गर्दी नियंत्रित झाली आणि भाविकांचा वेळ वाचला. दरवर्षीप्रमाणे माऊली चॅरिटेबल ट्रस्टसह अनेक सेवाभावी संस्था मोफत वैद्यकीय सेवा, अन्नदान, पादुका सेवा देत वारकऱ्यांच्या सेवेत राबल्या. वाहतुकीसाठी विशेष मार्ग आणि टोलमुक्त सवलती देण्यात आल्या. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ड्रोन्स, CCTV आणि AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. यावर्षीची वारी हा श्रद्धा, भक्ती, शिस्त आणि आधुनिक नियोजनाचा उत्तम संगम ठरली. पंढरपूर म्हणजे वैकुंठ हे विधान आजच्या दिवशी पुन्हा एकदा सार्थ ठरले.